नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे जामखेडमध्ये. बैलांचा बाजार एवढा का विशेष भरला नाही. गायाचा बाजार सध्या वाढला आहे आणि गाया विक्री पण लय व्हायला लागल्यात पटापट. मला वाटतंय दुधाचा दर वाढल्यामुळं आज गायांचा भाव लगेच वाढला आहे. भाया, काय किंमत रे गायची? गाईची किंमत काय
सांगायला एकतीस.
सांगायला? एक लाख तीस.
हो, कमी जास्त होईल.
व्यवहारात होईन कमी जास्त. दुधाचं काय सांगता येईल?
दुधाचं पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर बांधीमध्ये का सांगायला?
हां, सांगाय पंचवीस, बावीस तेवीस देईल.
बावीस ते वीस देईन.
हां
व्यापारच असतो का?
हां, व्यापार.
मोबाईल नंबर सांग बरं तुला.
नव्याण्णव सत्तर नव्याण्णव सतरा त्र्याण्णव, करमाळा खडकी.
हां, किती गाय असतात?
पंधरा असतात की.
पंधरा गाय असतात.
हो, हा आमचीच आहे सगळी.
हे तुमची दावण आहे का पूर्ण? बरं बरं. दोन चार गाय जरा किंमत सांग ना यार.
तांबडीची एकदा
तांबडीची एक दहा,
व्यवहाराला बसल्यावर कमी होईल.
कमी होईल. ते या बाजूचे
तिची सत्तर हजार,
सत्तर, ते या बाजूचे
तिची साठ हजार रुपये.
साठ,
हा, वरला काढल्याची ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार एच एफ.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
सगळे भाव कमी जास्त होते. पाहता मित्रांनो, दुधाचे दर वाढल्यामुळं गायाचे भाव लगेच वाढलेले आहेत. काय सांगितले हो गाईची किंमत?
गाय दिली पासष्टला.
कितीला दिली? पासष्टला. बरं. बैलांचा बाजार मित्रांनो एवढा काय भरला नाही, त्याच्यामुळं बैलांचा बाजार व्हिडिओ काढला नाही मी, कारण बाजारात भरला नाही एवढा जास्त खास. व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा आणि कमेंट टाकाय मात्र विसरू नका पुढचा बाजार कोणता बघायचा आहे.